cricket चा जो ऑडियन्स आहे तो सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये आहे. त्यासाठी आपण हा गाठ घातलेला आहे की आपण मराठीमध्ये आयपीएलच्या आधी एक असं सत्र करतोय.
आयपीएल मध्ये अजूनही आपण फ्लॉप इयर बघितला नाहीये आणि ती परंपरा मला असं वाटतं चालू राहणार.
सुरुवात आपण करूया माझ्या आवडीच्या टीम पासून, चेन्नई सुपर किंग्स.
त्यांना बाहेर काढा जरा इकडून. मला वाटलं मुंबई इंडियन्स तुम्ही म्हणाल, मराठी काय मराठी माणूस तुम्ही let down केलं आम्हाला.
नमस्कार मुंबई, गुड मॉर्निंग. नमस्कार महाराष्ट्र, गुड मॉर्निंग. आज आपण इथे जमलेलो आहोत मॅक्स महाराष्ट्राच्या एका नव्या सिरीजमध्ये. आता ही सिरीज जी आहे ती आपण अशा एका टॉपिक वरती करतोय जी जो टॉपिक अख्ख्या महाराष्ट्राचा सगळ्यात लाडका टॉपिक आहे. गेस करायला बिलकुल पैसे मिळणार नाहीयेत, कारण या या टॉपिकचं नाव आहे cricket. एकदा जोरदार टाळ्या, आपण जरा एनर्जी पंचअप करूया. तर मॅक्स महाराष्ट्राच्या या सिरीजचं नाव असणार आहे मॅक्स cricket आणि या सिरीजचा हा पहिला भाग आहे. या सत्रात आपल्याला लाभलेले जे पाहुणे आहेत त्यांच्याबद्दल आपण थोडंसं आधी जाणून घेऊया. एकतर सर्वप्रथम एक एका दशकापर्यंत ज्यांचं करिअर चाललं इंटरनॅशनल आणि फर्स्ट क्लास cricket मध्ये जर त्यांचे रन्स आपण बघायला गेलो तर साधारण डोंगरच बघितल्यासारखा वाटतो, कारण दहा हजार पेक्षा जास्त रन्स ज्यांच्या नावावरती आहेत असे Sanjay Manjrekar सर आज आपल्या सोबत आहेत. एकदा जोरदार टाळ्या. Thank you Sanjay sir, तुम्ही आज मॅक्स महाराष्ट्राच्या या मॅक्स cricket मध्ये आमचे पहिले पाहुणे म्हणून आलात आणि खूप त्याच्यासाठी तर सर्वप्रथम धन्यवाद.
Thank you
सकाळ मला असं कळलंय की cricket चा जो ऑडियन्स आहे तो सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्यासाठी आपण हा गाठ घातलेला आहे की आपण मराठीमध्ये आयपीएलच्या आधी एक असं सत्र करतोय.
thank you. Hmm hmm
तर नुकतंच आयपीएल येऊ घातलेलं आहे. आपण पुढच्या प्रश्नांकडे जाऊच, पण त्याआधी मला फक्त एक सांगा की या आयपीएल कडनं कितपत एक्साइटमेंट आहे, तुमच्या काय अपेक्षा आहेत, काय तुम्ही बघू पाहताय पुढे?
ऍक्च्युली आयपीएल ची गंमत ही आहे की प्रत्येक आयपीएल जेव्हापासून चालू झालं, पहिल्या वर्षी जेव्हा फर्स्ट एडिशन आयपीएल होतं तेव्हा सगळ्यांना वाटलं की हे डोमेस्टिक टुर्नामेंट आहे, फॉरेन प्लेयर्स, थोडासा बॉलिवूड अँगल होता, कितपत सिरियसली लोक घेतील आणि किती सक्सेसफुल होईल. पण ती शंका पहिल्या इयर मध्येच ती गेली. आणि त्याच्यानंतर गंमत अशी आहे, म्हणून आयपीएल आता एक बिलियन डॉलर इंडस्ट्री झाली आहे की every I P L actually better better होत गेलाय. म्हणजे पाचच्या आयपीएल पेक्षा next IPL Better.
of course, correct.
IPL ची हीच खासियत आहे, कुठचाही एकही आयपीएल असा नाही गेलाय. जसं वर्ल्ड कप गेले दोन हजार सात cricket वर्ल्ड कप, सगळ्यांना असं वाटलं जरा फ्लॉप शो झालं, पण आयपीएल मध्ये अजूनही आपण फ्लॉप इयर बघितला नाहीये आणि ती परंपरा मला असं वाटतं चालू राहणार आहे.
हम्म हम्म हो आणि ते दरवर्षी वरवरच चाललंय. प्रत्येक वर्षी कोणीतरी नवीन प्लेअर येतो आणि आपल्याला असं वाटतं अरे या वर्षी हे बघायचंय.
हम्म.
तर अशी एक्साइटमेंट तर त्याची वाढत चाललीच आहे. आणि जसं आता तुम्ही म्हणालात की बॉलिवूडचं वगैरे सगळं होतं, पण आता cricket वरती जास्त भर आहे.
हो.
खूप जास्त चाहता वर्ग जो बॉलिवूडनी खेचून आणला होता तो cricket मुळे राहिला.
हम्म. तो आता बॉलिवूड स्टुडिओ शोज मध्ये गेलाय, मग ते ग्राउंड वरती कमी दिसतात, प्लेयर्स जास्त दिसतात, पण जे स्टुडिओ शोज असतात आमच्या आयपीएलच्या अवतीभोवती तिकडे बॉलिवूड जास्त आता.
<laughs> हो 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 आहे. आणि ऑडियन्स टिकलं cricket मुळे, त्या एक्साइटमेंटमुळे.
हो, करेक्ट करेक्ट.
तर आयपीएल आत्ता येते दोन हजार चोवीस, मच अवेटेड, सगळे वाट बघत असतात. तर सुरुवात आपण करूया माझ्या आवडीच्या टीम पासून, चेन्नई सुपर किंग्स.
यांना बाहेर काढा जरा इकडून. मला वाटलं मुंबई इंडियन्स तुम्ही म्हणाल, मराठी काय मराठी माणूस तुम्ही let down केलं आम्हाला.
मी नाही सर, नाही नाही पण <laughs> नाही, मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्स असे दोन घोडे जेव्हा आमच्या शर्यतीत असतात तेव्हा कोणीतरी एक जिंकतो, सेलिब्रेशनचा चान्स आम्हाला नक्की मिळतो.
मस्करी करतोय मी, माझा हा स्वभाव आहे. हो बरोबर, दोन्ही बाजूने. हो.
तर सर सीएसके आता आपण एक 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 टीम्स करूया. सीएसके ते आपल्याला क्यू कार्ड मिळणार होते, पण ऐन वेळेला क्यू कार्ड झाले तेव्हा आपण सगळ्यात महागडा क्यू कार्ड वापरणार आहोत.
हम्म.
<laughs>
<laughs> Solution to all problem हल्ली.
All problems.
हो, आणि actually also the reason for all problems अशी गोष्ट आहे ही.
तर मला मान्य आहे सर, मला मान्य पूर्ण.
बरोबर आहे. मला दोन मुलं आहेत तर मला माहिती.
तर सीएसके पासून आपण सुरुवात करू प्रश्नांची. डेव्हन कॉनवे, सर डेव्हन कॉनवेच्या ऍबसेन्स कोण भरून काढेल असं तुम्हाला वाटतंय?
ऍक्च्युली थोडस एक लकी ब्रेक मिळाला सीएसके ला, कारण कारण त्यांनी रचिन रवींद्र साठी बेट केलं ऑक्शन मध्ये, तेव्हा माहित नव्हतं त्यांना की डेव्हन कॉन्वे नसणार आहे, आणि ते बरोबर अगदी म्हणजे जुळून आलंय की आता म्हणजे नो डाऊट डेव्हन कॉन्वे चं रिप्लेसमेंट रचिन रवींद्र असतील आणि सध्या इंटरनॅशनली फॉर्म मध्ये आहेत, फक्त टेस्ट cricket नाही सगळ्या फॉर्मॅट्समध्ये, Plus bowling, left arm spin bowling करतील आणि चेन्नईमध्ये मॅच असेल तर टर्नर असणार, धोनीचं फेवरेट पिच, तर मग त्यांचे एक दोन ओव्हर्स पण कामाला येतील.
नसणार आहे. या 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 हो, plus bowling हा रचिनच्या.
हो
आणि आता फॉर्च्युनेटली तो इतका चांगला खेळलाय रिसेंट पास्ट मध्ये, तर ऑफकोर्स काहीतरी थोडस मला असं वाटतं की कारण डेव्हनने मागच्या सीझनला एक रन म्हणजे सहाशे प्लस रन केले, तर ते पूर्ण टेन्शन हा स्वतःच्या खांद्यावरती रचिन रवींद्र पेलेल असा एक अंदाज सगळ्यांचा आहे, कारण की अर्थातच तो फॉर्म मध्ये.
हो.
पण याच्यानंतर डॅरेल मिचेल जो आहे तो मोईन अलीचे रिप्लेसमेंट होणार का?
हम्म.
कारण आपण चारच प्लेअर खेळवू शकतो फॉरेन प्लेयर्स, आणि सायनिंग जी आहे ती साधारण चौदा कोटीच्या आसपासची ती सायनिंग आहे.
बरोबर. हम्म.
तर तो रिप्लेस करेल का मोईन अलीला?
I think so, कारण काय की इम्पॅक्ट सबस्टिट्यूट जेव्हा आला हा रूल, तेव्हा ऑलराऊंडर्स जे असतात, म्हणजे थोडं बॅटिंग करणारे, थोडे बॉलिंग करणारे, ह्याला एक इंग्लिश टर्म पण आहे, तो मी घेणार नाही कारण त्याच्यामुळे कॉन्ट्रोवर्सी झाली खूप. पण त्याच्यामुळे हा स्पेशली जो रोल असतो ना त्याला जास्त महत्व मिळालंय. कारण समजा तुम्हाला बॉलिंगला कोण पाहिजे तर तुम्ही एक एक्स्ट्रा प्लेअर घेऊ शकता, किंवा प्युअर बॅटिंग पाहिजे तर बॅटिंगच्या वेळी तुम्ही तो इम्पॅक्ट सब म्हणून म्हणून मला वाटतं डॅरिल मिचेल सरळ रिप्लेस करेल मोईन अलीला.
घेऊ शकतो.
कारण वर्ल्ड कप मध्ये बघितलं आपण, इंडियन पिचेस भारताच्या अगेन्स्ट त्यांचा परफॉर्मन्स चांगला आहे. तर Daryl Mitchell straight away walk in at number पाच, कारण त्यांना जरा गरज आहे नंबर पाच वगैरे, कारण जाडेजा, धोनी खाली आहेत आणि शिवम दुबे ते चार नंबरवर खेळते, तर डॅरिल मिचेल हा परफेक्ट एक रिप्लेसमेंट आहे.
चांगलं आहे. हा
आणि चार फॉरेन प्लेयर्स मध्ये तो I think एक वॉक इन होईल रचिन बरोबर.
हा करेक्ट. पण Moeen Ali as a fielder त्याला पण कव्हर करेल डॅरेल मिचेल?
ते फिल्डिंग ही टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये एवढी महत्वाची गोष्ट नाहीये. म्हणजे लोकांना वाटतं की चांगला फिल्डर होय पाहिजे, पण तुम्ही बघा पूर्ण आयपीएल मध्ये, मी नाव घेणार नाही, बरेच जसे आमच्या वेळी होते ना फिल्डर्स, थोडस रिलॅक्स फिल्डिंग असे करणारे बरेच आहेत आणि they are high value player आणि खूप कॉन्ट्रीब्युशन करतात.
हा हा हो रिलॅक्स फिल्डर.
तर फिल्डिंग फिफ्टी ओव्हर्स क्रिकेटमध्ये महत्वाचं आहे जरा, आणि डिमांड पण असतं फिटनेस. टी ट्वेंटी मध्ये चालून जातं थोडं.
ओके ओके आणि आता एक असा प्रश्न विचारतो जो तुम्हाला खूप वेळा विचारला जात असेल सगळ्या प्लॅटफॉर्म्स वरती, की एम एस धोनी किती मॅच फिट असणार आहे? कारण खूप हाय असं एनर्जी आणि असा हा गेम आहे, आणि मागच्या वर्षी तो खेळलाय, त्याच्यानंतर मध्ये काहीच cricket नाही, आणि मागच्या वर्षी पण अराउंड फिफ्टी सेव्हन बॉल्स मध्ये दहा ओव्हर खेळलाय. तर या सीझन मध्ये तो किती मॅच फिट असणार आहे
मला असं वाटतं लास्ट इयरचा जो फिटनेस त्यांचा होता तेवढाच मॅच फिटनेस ह्यावेळी असेल, कारण एक वर्षाचा फरक पडतो.
दिसतोय?
पण लास्ट इयर त्यांना थोडं थोडासा अंदाज आला असेल की आपल्याला कितपत फिट राहायला लागेल to be part of the I P L physically, fitness wise. कारण धोनीचं रिअल कॉन्ट्रीब्युशन आहे प्लॅनिंग, टॅक्टिक्स, प्रेशर हँडल करणं, लीड बाय एक्झाम्पल, किपिंग बऱ्यापैकी चांगली होती. आणि बॅटिंगमध्ये ते असे अशी पोझिशन घेत नाहीये की जिथे जाऊन मॅच हरायची शक्यता आहे किंवा मी जास्त वेळ राहिलो तर थोडासा रन रेट कमी होईल किंवा काहीतरी प्रॉब्लेम होतील, म्हणून त्यांनी नेहमी खाली राहायचंय आणि जेव्हा अगदीच गरज असेल तेव्हा बॅटिंगला यायचंय, आणि ते मला वाटतं चेंज होणार नाही.
हा
तर फिटनेस वाईज आयदर स्लाइटली बेटर असतील मागच्या, हो, मागच्या वर्षीचा थोडासा अंदाजा घेऊन त्यांनी I am sure थोडा फिटनेसवर काम केलं असेल.
बेटर, ओके, काम केलंय.
आणि असं नाही वाटत की ते आता नंबर पाच वर येतील, चार वर, आणि तसेच आधीसारखं होणार नाहीये. पण फिटनेस मध्ये लास्ट इयर आणि ह्या इयर मध्ये मला वाटत नाही जास्त फरक असेल.
ओके, कारण डाऊन the order यायचं कारण कदाचित हे पण आहे का की वरती पॉवर हिटर्स आहेत सगळे, म्हणजे डेव्हन होता मागच्या वर्षी, ऋतुराज आहे, शिवम दुबे आहे, रवींद्र जडेजा आहे, यांच्यामुळे पण एक खाली यायला एक थोडस सिक्युरिटी पण असं पण वाटत की
हम्म. नाही, मला असं वाटतं की रिझन होतं त्याच्या पाठी हे की मी या सिच्युएशन मध्ये बेटर आहे का कोणीतरी दुसरा, आणि ही त्यांची खासियत ही आहे की ऍक्च्युअली स्वतःबद्दल पण ते असा विचार करू शकता.
हा हा
नाही तर बऱ्याच लोकांना असं वाटत की माझ्यामध्ये अजून आहे, मी जाईन आणि करेन.
आहे आहे करू शकतो.
तर ते एक सेन्सिबल गोष्ट त्यांनी केली आणि म्हणून सीएसके जिंकली की त्यांना रियालिटी माहिती आहे. म्हणून तोच फॉर्म्युला राहील की माझ्यापेक्षा जाडेजा बेटर, माझ्यापेक्षा दुबे बेटर. आता अंबटी रायडू नाही आहे, तो एक मोठा त्यांना एक फरक पडेल त्यांनी. तर ह्या ह्याच विचाराने ते जातील आणि म्हणून ते मागे राहत होते. इव्हन फायनल मध्ये बॅटिंगला ते गेले नाही, ते मागे मागे राहिले.
हम्म हो हो खूप मागे, खूप मागे.
हो,
पुढची टीम सर आरसीबी. आरसीबी मध्ये आता एक मोठी ट्रान्सफर झाली, कॅमरन ग्रीन. कल्चर वेगळं आहे, ग्राउंड वेगळं आहे, त्याच्यासाठी चांगलं सगळं पॉवर हिटर असल्यामुळे आणि स्टेडियम छोटा असल्यामुळे बँगलोरचं एक हे आहे, पण अडॅप्ट किती लवकर होऊ शकेल Cameron Green with R C B?
Actually pitches थोडेसे सिमिलर आहेत बँगलोरचे आणि वानखेडे स्टेडियम, जे मुंबई इंडियन्सला कॅमेरन ग्रीन खेळले.
Okay,
आणि कॅमेरन ग्रीन पण तुम्ही बघाल मुंबई इंडियन्ससाठी जेव्हा खाली खेळत होते डाऊन the order, तेवढा फॉर्म त्यांचा झाला नाही आणि तेवढा इम्पॅक्ट पण केला नाही. जेव्हा ओपन करायला लागले टॉप ऑर्डरमध्ये तेव्हा त्यांचा you know मला असं वाटतं की जेव्हा बॉल बॅटवर येतो आणि स्लो टर्निंग पिचेस नसेल तेव्हा ते जास्त इम्पॅक्ट करतात. तर त्यांचं बॅटिंग पोझिशन फार महत्वाची असेल तर कुठे ना कुठे बॅटिंग पोझिशन मध्ये त्यांना बरोबर ठेवलं पाहिजे, नाहीतर त्यांचा एवढा उपयोग होणार नाही. कारण बॅटिंग ऑलराऊंडर आहे ते, बॉलिंग ऑलराऊंडर नाही का तिथे दोन तीन ओव्हर्स करू शकते.
करू शकतो,
तर ओपन आता virat kohli आणि फाफ डुप्लेसी करतात, तर बघूया virat kohli सॅक्रिफाईस करतात का आपली पोझिशन, तर ते बघायला लागेल. तर फॉरेन प्लेयर्स त्यांचे तीन सर्टन आहेत, कॅमेरन ग्रीन, मॅक्सवेल आणि फाफ. आता चौथा जो आहे त्यांना एक फास्ट बॉलरची गरज आहे, कारण फक्त मोहम्मद सिराज आहे म्हणजे असा रिलायबल. तर त्याच्यासाठी रीस टॉपली जो एक मस्त इंग्लंडचा टी ट्वेंटी बॉलर आहे, अल्झारी जोसेफ आणि लॉकी फर्ग्युसन.
चांगलं
तर परत हे आता सेफ बेट मध्ये मी रीस टॉपलीसाठी जाईन, पण अल्झारी जोसेफ हा एक खूप इंटरेस्टिंग बॉलर आहे आणि त्या पिचवर समजा एक्स्ट्रा पेस आणि थोडं पाहिजे असेल तर मे बी त्याच्यासाठी.
ऑप्शन आहे, करू
पण कॅमेरन ग्रीनला राईट नंबर मिळाला तर मग एवढे जे पैसे दिले आहेत ते थोडे वसूल होते.
परफॉर्म करेल, ते वसूल होते. बॉलिंग लाईनअप जर आपण बघितली आरसीबीची तर असं जो बॉलर ज्याच्यावरती आपण काउंट करू शकू पटकन, तसा फक्त आपल्याला सिराज दिसतो. बाकी कोणते बॉलर्स असतील जे आरसीबीला थोडस अजून कुशनिंग देऊ शकतील?
माझं एक मत आहे आरसीबी बद्दल की जेव्हा ते चेस करतात त्या विराट कोहलीचा जास्त बेटर उपयोग होतो, कारण जेव्हा टार्गेट सेट करायचं असतं आपल्या मनात दोनशे असतात, म्हणजे आरसीबी जेव्हा बँगलोर खेळतो दोनशे मिनिमम करायला लागतं आणि तिथे बहुतेक थोडं विराट कोहलीचं कॉन्ट्रीब्युशन जरा कमी पडतं, कारण मॅक्सवेल आणि ही लोक एकशे पन्नास एकशे साठच्या स्ट्राईक रेटनी खेळत असतात. तर समजा चेस करायची वेळ आली तर किती रन्स असतील ते चेस करू शकतील आणि मला असं वाटतं ते एक बेटर ऑप्शन होईल. तर आरसीबीचं जे भविष्य आहे ते माझ्या मते ह्याच्यावरती डिपेंड होणार आहे की कितीदा ते चेस करतील आणि चेस जेवढे जास्त करतील तेवढं इझी होईल, कारण मग ते बॉलिंगचा विकनेस पण थोडासा कव्हर होतो बॅटिंग विकनेस बॅटिंगच्या ताकदीने.
हम्म ताकदीमुळे. देवाचं नाव घ्या आणि टॉस जिंकू आम्ही, एवढीच प्रार्थना करा फक्त.
बरोबर.
बाकी.